नमस्कार लाडक्या बहिणींनो, क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर लाडक्या बहिणींसाठी अपडेट आलेले आहे की जसं की KYC ज्यांची चुकली आहे किंवा ज्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पेमेंट आले नाही आणि ज्यांना कसलीच पेमेंट येत नाही किंवा ज्यांचे आता पुढील हप्ते KYC राहिलेले आहे, तर अशा लाडक्या बहिणींना अपडेट आलेले आहे. तर अंगणवाडी ताईकडून जे प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे आणि जे हप्ते मागील हप्ते कसे मिळवायचे याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. जसं की तुम्हाला सांगू इच्छितो की जे KYC चुकलेल्या बहिणींना जो दिलासा मिळणार आहे, कारण की राज्य शासनाने डबल एकदा पुनश्च एकदा संधी दिलेली आहे. जे ज्यांचे हप्ते राहिलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि निकषात बसणाऱ्या महिलांना मिळणार रक्कम 1,500 रुपये मिळण्याचा मार्ग झाला सुकर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे KYC करताना काही महिलांनी चुकीचा पर्याय निवडल्याचे निदर्शनास आल्याने राज्य शासनाकडून योजनेच्या निकषानुसार लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्यात येणार आहे. जसे की काही जणांनी eKYC करताना लाडक्या बहिणीने काय केलं होतं की चुकीची eKYC केली होती, म्हणजे सायबर कॅफेवाल्यांकडून चुकीकडून काहीतर निर्णय चुकीचा eKYC झाल्यामुळे त्यांचे हप्ते आले नाहीत त्यांच्या अकाउंटवर आणि म्हणून त्यामुळे निकषात बसणाऱ्या महिलांना 1,500 रुपये मिळण्याचा मार्ग सुकर होत आहे. आणि जे राहिलेले हप्ते कसे घ्यायचे आणि पुढील जानेवारीचा हप्ता कसा घ्यायचा, तरी पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. तर जे योजना आहे माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता काही लाभार्थी महिलांना मिळणे बंद झाले आणि सरकारने eKYCसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली होती, परंतु काही जणांनी तर eKYCसुद्धा केलेली नाही. तर त्याचा सर्व अधिकार अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी करणार आहेत. आपली eKYC झाली असेल तर डबल eKYC करा. जर चुकीची eKYC झाली असेल तर तुम्ही काय करा की अंगणवाडी सेविका आपल्या गावात असेलच तर त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन प्रत्यक्ष पडताळणी करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तांत्रिक चुका तपासण्यासाठी राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेत तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरलेल्या महिलांची फेरतपासणी ते करतील. तर तुम्हाला सांगू शकतो की किती हप्ते मिळू शकतात, जसे की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यांचे हप्ते जे अडकले आहेत तर त्यांचं काय, तर 31 डिसेंबरपर्यंत eKYC करण्याची मुदत होती. त्यामुळे ज्या महिलांचे eKYC पूर्ण झाले नाही अथवा चुकीचे झाले आहे अशा महिलांच्या खात्यावर योजनेचा 2 महिन्यापासूनचा हप्ता जमा झाला नाही, तर तो हप्ता आपल्याला घ्यायचा असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा हप्ता आपल्याला लवकरात लवकर घेण्यासाठी eKYC करायचं आहे. तर ही माहिती तपासली जाणार. तर कुठली माहिती तपासली जाणार आपल्याला पाहायचं असेल तर अपात्र ठरलेल्या महिलांच्या घरी शासकीय नोकरदार आहेत का, त्यांचे वार्षिक उत्पन्न 2,60,000 कमी आहे का, आणि तसेच योजनांचा लाभ त्या कुटुंबातील महिलांना मिळतो का, याची सर्व तपासणी ते पाहणार आहेत. तर लाडक्या बहिणींना सांगायचं झालं तरी eKYC चुकलेल्या बहिणींना दिलासा दिलेला आहे. जर आपल्याकडे जर 2 हप्ते आले नसतील तर आपण लवकरात लवकर जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन आपण eKYC करायचं आहे, जेणेकरून आपले नोव्हेंबर डिसेंबरचा आणि पुढील जानेवारी महिन्याचा हप्ता आता येणारच आहे, तर तोही हप्ता आपल्याला लवकरात लवकर मिळून जाईल. तर अशी ही अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. आता फक्त एकच थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला कसलाच हप्ता आला नसेल तर त्वरित तुमचे कागदपत्र घेऊन आधार कार्ड असेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा इतर बाबी असतील, मोबाईल नंबर, आधार जे तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर जो लिंक असेल तो घेऊन लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन आपल्याला पडताळणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे राहिलेले हप्ते मिळून जाईल आणि पुढचा पण हप्ता यायला कसलाही अडचण होणार नाही. तर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.